जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्ष जगवा म्हणजेच माणूस जगेल अशा शब्दांमध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी वृक्ष लागवडीसाठी आवाहन केलंय.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जिल्ह्यात वृक्ष लागवड अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. जटवाडा रहाळ पट्टी तांडा येथे वृक्ष लागवडीचा प्रारंभ करण्यात आला. त्यासोबतच जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत आणि शहर हद्दीतही वृक्ष लागवडीस सुरुवात करण्यात आली. जटवाडा रहाळ पट्टी तांडा येथे वन विभाग एकशे छत्तीस इको बटालियन यांच्या वतीने एकतीस हजार वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. तर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते वृक्ष लागवडीचा प्रारंभ करण्यात आला. वन विभागाने उपलब्ध करून दिलेल्या क्षेत्रावर इको बटालियन तर्फे तीन लाख वृक्ष लागवड करण्यात येत असून त्याचा शुभारंभ आज करण्यात आला. पहिल्या दिवशी एकतीस हजार वृक्ष लागवड करण्यात आली अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. येथे घनवन पद्धतीने वृक्ष लागवड करण्यात येते आहे. यासोबतच जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीने शंभर तर नगरपालिका नगरपंचायत यांनी दोनशे वृक्ष लागवड करून ते जगवण्याचं उद्दिष्ट जिल्हा प्रशासनाने दिलंय. त्याचाही प्रारंभ करण्यात आला. त्यासाठी वृक्ष दिंडी काढून जनजागृतीही करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.